नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं CHIPLUNKAR SANKALP आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गावाकडे आहे आणि आपली चार दिवसांची सुट्टी संपली आज आणि आज आपण निघतोय मुंबईला यायला. तर आपली दुपारची मालदुली एस टी बाराची इथून, ती चिपळूणला ते बरोबर एक वाजता, एक पावणे चार जाते. तिथून मग आपण रेल्वे स्टेशनवरून दुपारची आपली सावंतवाडी दिवा एक्सप्रेस आहे, त्या एक्सप्रेस आपल्याला जायचं आहे दिव्याला. तर बघू शकता अशा प्रकारे गावचं सकाळचं वातावरण. सकाळच्या वाजलेत नऊ. पाऊस काल थोडा संध्याकाळी पडला, त्यामुळे थोडी जमीन आता ओली दिसते. बाकी पाऊस इकडे खूप कमी आहे तीन चार दिवसामध्ये. बाकी शेतीची कामं आता थोडी चालू आहेत गावाकडे, बहुतेक फोडबेर लोकांनी झाली आणि आता प्रतीक्षा आहे ती फक्त पावसाची. बाकी बा मागे बघू शकता भाताची रोपं आता चांगली तयार झाली बऱ्यापैकी. अजून आठ दहा दिवसांनी नक्कीच लावणी सुरू होतील, पाऊस चांगला लागला तर. तर आता जातो मी खाली जरा शेतावरती, आमची थोडी बेर बाकी आहे एका तोंडल्याची म्हणजे शेताची. तर तिकडे आता तुम्ही भाकरी घेऊन बाबा आणि पप्पा गेले तर. तर आपला हा ब्लॉग असेल थोडासा शेतावर जाऊन फेर फेरफटका मारतो. बाकी आपला हा ब्लॉग असेल ट्रॅव्हलिंगचा. तर चला आपण व्हिडिओ सुरुवात करूया. मग व्हिडिओ आवडला की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल कोणी नवीन सबस्क्राईब करा. तर चला आपण त्या व्हिडिओ सुरुवात करूया मग. तर मंडळी फायनली आत्ता मी ते भाकरी आणि पाणी घेऊन, कारण सकाळची भाकरी खाण्याची वेळ झाली त्यांची आता दहा वाजताची. कारण गावाकडे कसं थोडं हार्ड काम असल्यामुळे लोकं तीन टाईम तरी नक्कीच खातात, कारण तितकंच हार्ड काम असतं, त्यामुळे प्रश्नच नाही आहे. मग आता दहा वाजता भाकरी खाणार आणि दुपारी दीड दोन दरम्यान जेवण असतं आणि पुन्हा रात्री जेवण. तर आत्ता शेतीची कामं म्हणजे खूपच हार्ड असतात त्यावेळेला, त्यामुळे आता मी आत्ता भाकरी घेऊन दहा वाजता बरोबर, कारण सकाळी आमचा आमचे बैल गेले सकाळी आठ वाजता, त्यामुळे आता भाकरी घेऊन. पाऊस तर बघू शकता अजिबात पाऊस नाही आज पण. सकाळी थोडं वाटत पाऊस पडेल आज, पण पाऊस आज पण नाही आहे. जाऊया आता भाकरी घेऊन खाली, नंतर आपल्याला लगेच वरती यायचं आहे, कारण लगेच जायची आपल्या तयारी करायची. चला जाऊया आता खाली, निघून जातो कारण पुन्हा एकदा, कारण ते एक शेत बाकी आहे बेरायचं त्यासाठी. तर आत्ता आत्ता इथे खाली आलो आहे मी आणि ही वाट आहे ना बघू शकता अशा प्रकारे पायवाट आहे जंगलातून. आत्ता रहदारी खूप म्हणजे खूपच कमी आहे इकडे, त्यामुळे वाट पण एकदम आता बंद होत चालली आहे बघा. अशा प्रकारे माझ्या मागे ही वाट आहे, आमच्या समाधीपासून इथे खाली आले आणि खाली आपल्याला जायचं आता निगडवण्यामध्ये. कारण ह्या साईडला आता फक्त आमच्या घरातील माणसं असेल, बाकी कोण नाही इकडे आहेत. कारण खाली दोन तीन शेतं तर आता वसाड झालीत, म्हणजे तिकडे शेती करत नाही कोण, फक्त आमची शेती आणि समीरदाची आणि इथे सूरजची शेती आहे खाली. बाकी दोन तीन जण तर शेती करत नाहीत, त्यामुळे ही वाट पण आत्ता बंद होत जाणार आहे काही दिवसानंतर. बघा इथं आता खाली आलो आहे मी, या ठिकाणी ही सर्व इकडे खाली शेती असायची पहिले बघा. आता कालांतराने इकडे कोणच शेती करत नाही आहे, कारण लावणीच्या टायमाला म्हणा, भात कापणीच्या टायमाला म्हणा, माणसं कोण भेटत नाही आहेत, त्यामुळे शेती पण लोकं करत नाहीत. हे बघा, ही सर्व शेती तर वसाड आहे. वसाड म्हणजे काय, तर कोणाची शेती करत नाही ठिकाणी. हे बघा, अशा प्रकारे आता हे गावचं वातावरण आहे. बरोबर सव्वा दहा, थोडं लेट झालं मला पण यायला. खाली आता थोडं ऊन पडतंय बघा. पाऊस काय यावेळी सांगू शकत नाही कधी चालू होईल कंटिन्यू तो. तर आलो आहे खाली आता इथे शेतामध्ये. या ठिकाणी आत्ता काल पाऊस पडल्यामुळे थोडं पाणी दिसतंय आपल्याला, कारण ही जागा आहे ना पूर्ण पाणथळीची असल्यामुळे इकडे पाणी असतं बऱ्यापैकी. म्हणजे जरा पाऊस पडला की पाणी होतं इकडे. त्यामुळे आमची बेर थोडी रखडली होती एका शेताची, ती आज करतायत, पण आज पाणी असेल बहुतेक तिथं पण. बघा, ही सर्व शेती आहे ना इकडे वसाड आहे आणि इथे खाली थोडं आमचं शेत आहे, बाकी खाली पण तिकडे वसाड शेत आहे. त्यामुळे ना आता भात शेती झाल्यानंतर खूप काळजी घ्यावी लागेल, कारण या ठिकाणी रानडुक्कर वगैरे जास्त असतात. हे बघा, इथे पाणी झालं आहे काल, म्हणजे ही सगळी पाणथळी जागा असल्यामुळे इथे पाणी झाले सगळं. खाली बाबा आता शेत नांगरत आहेत, थोडं राहिले ते. मस्त असं वातावरण आहे सकाळचं. आणि सव्वा दहा बरोबर वाजलेत. आणि हे बघा, हे आपलं शेत राहिलं होतं काल, थोडं बेरायचं इथं. हे बघा, इथे चिखल दिसतोय. हे सगळं आज बेरून झालं आहे आणि आता खाली बेर चालू आहे, थोडी शेत आहे इथे. जाऊया खाली आता. बोललो ना इथे ही सगळी पाणथळी जागा आहे. काल पाऊस थोडा पडला संध्याकाळी तासभर, त्यामुळे इकडे सगळं पाणीच पाणी झालं आता. हे बघा, अशा प्रकारे ही सगळी आमची भात शेती इकडे असते. आणि हे आहे इथे एक दाड आहे आमची आणि इथे वरती एक दाड आहे. आणि इथे आता हे आमचे बैल आहेत, बाबा आता नांगर धरतात इथे. हे बघा, हे एवढं बाकी होतं शेत. हे बघा, संपूर्ण पाणी पाणी चिखल झालं या ठिकाणी.
तर चला आता भाकरी देऊन आपण निघालो आहे घरी. बाबा पहिले भाकरी खात आहेत, नंतर पप्पा खातील, कारण बैल थोडे मस्तीखोर असल्यामुळे एक जण लागतो बैलांशी आणि एक जण आता भाकरी खातील. तर ओव्हरऑल गावचा हा शेतीचा नजारा आहे. तर आपण आता निघतोय घरी जायला. वाजले साडेदहा, पावणे बाराची आपली मालदुली चिपळूण एस टी आहे. बघू टायमात आहे की नाही, कारण आज सध्या एस ट्या खूप लेट येतात गावाला. तर ड्रायव्हरची कमतरता असल्यामुळे एस ट्या थोडं लेट आहेत. तर जाऊया आता घरी. नंतर आता लावणीला यायला भेटली की सांगू शकत नाही. आता चार पाच दिवस एक्स्ट्रा सुट्टी झाली आपली, तरी पण ट्राय करू आपण एखाद्या आपल्या वीकली वीकली ऑफच्या सुट्टी दिवशी. बघू कसं काय जमतं ते, कारण अजून पंधरा ते वीस दिवसांनी लावणी होईल. तर बघा अशा प्रकारे छोटी रोपं आहेत अजून. तर चला आता जाऊया घरी आपण आणि भरूया बॅग आणि तर मालदुली एस टी भेटेल ती मालदुली चिपळूण एस टी, जाऊ चिपळूणला. चला म्हणजे आपण
तर चला फायनल आता आपण निघालो आहे मुंबईला जायला. म्हणजे आता मालदोली पावणेवरची आपली एस टी आहे. तर ही एक बॅग आपल्याकडे, छोटी बॅग, तशी दोन बॅग आहे, सामान नाही जास्त यावेळेला. तर अशा प्रकारे आता आलो मी आमच्या गावच्या मंदिरामध्ये. हे आहे आमचं गावचं म गावचं मंदिर श्री नागोर्जनांचं. तर मुंबईला किंवा कोणी शहरात जात असेल तर आम्ही नक्की त्या ठिकाणी येतो आणि दर्शन घेऊन पुढे आपल्या प्रवासाला सुरुवात करतो. तर अशा प्रकारे छान असं बांधकाम केलं आहे आतमध्ये आमच्या गावाने यावर्षी. अशा प्रकारे एल ई डी लाईट वगैरे लावले आतमध्ये.
हा आहे आमच्या गावचं श्री नागोजांचं मंदिर या ठिकाणी आणि हा नजारा आहे मस्त एकदम. आणि पावसाळ्यात एकदम प्रसन्न करण्याचं वातावरण आहे. आणि ह्या इकडे आता ते बस स्टॉप आहे, तर बस येईल बरोबर पावणे बारा वाजता.
तर हे इथं आहे आमचं कापरे मध्यवर्ती बसस्थानक. या ठिकाणी आता थोडी गर्दी दिसते, कारण आता मुलांच्या शाळा पण चालू आहेत, त्यामुळे बस स्टॉपला थोडी गर्दी आहे. आणि आपल्या वाडीतलीच माणसं आहेत, ती पण दिवा ट्रेनला आहेत आणि एक जण आहे मांडवी ट्रेनला. तर आता बस येईल थोड्याच वेळात. पावणे बारा वाजलेत बरोबर, आता येईल बसचा टाईम झालेला आहे.
सुट्टी संपली का? इकडे इकडे बघ, सुट्टी संपली. किती मजा केलीस? हां, मग आता कोणाला भेटायला आलायस? दोस्त आहे काय सार्थकला भेटायला आलायस? तर आपली मालदुली एस टी आता आलेली आहे.
या ठिकाणी सुसज्ज असं पार्किंग एरिया आहे टू व्हीलरसाठी. बघू शकता या ठिकाणी टू व्हीलर पार्किंग आहे. एकदम मोठ्या प्रमाणात ऐसपैस अशी जागा आहे पार्किंगसाठी. तुम्ही रिक्षाने उतरलात तर या ठिकाणी समोरच इथे गाईचा एक प्रतिमा आहे इथे. हे बघा, आपण जाऊन बघूया. या ठिकाणी गाईचं गाई गाय आहे आणि गाईचं वासरू आहे समोरच. आणि हे नवीन आपलं बनवलेलं चिपळूण रेल्वे स्टेशनच्या बाहेरचा परिसर आहे. खूप चांगल्या प्रकारे रेनोव्हेशन केलं आहे बघा. आणि याच्या आतमध्ये आपण बघू शकतो या ठिकाणी मस्त असा बगीचा केला आहे आणि फुलझाडं पण चांगली लावलीत. त्याचप्रमाणे इथे हे मोर आहे, बाकी त्या ठिकाणी वाघ वगैरे बैल आहे, त्या ठिकाणी घोडा आहे, सांबर आहे, सर्व प्राणी आहेत बहुतेक या ठिकाणी. त्या साईडला इकडे फोर व्हीलर, त्याचप्रमाणे रिक्षा वगैरे पार्किंगसाठी जागा आहे आणि इकडे रिक्षा स्टँड पण आहे बाजूलाच. हा इकडे उजव्या साईडचा एरिया आहे, हा पण मोठा स्पेस आहे या ठिकाणी.
मस्त असं नवीन आपलं रेल्वे स्टेशनचा परिसर आहे. खूप चांगल्या प्रकारे त्यांनी रिनोव्हेट केला आहे. चांगला प्रकल्प आहे खरंच. त्याचप्रमाणे इकडे ह्या भिंतींवरती आपण बघू शकता आपल्या चिपळूणमध्ये सगळी वैशिष्ट्य आहेत. त्याचप्रमाणे इथे वाशिष्ठी नदी आहे, झोलाई मंदिर, वालोपे, सवतसडा असे अनेक सारे आपल्या ठिकाणची प्रेक्षणीय स्थळे आहेत. या ठिकाणी त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे या संकल्पनेतून. ह्या इकडून समोरून असा व्ह्यू आहे. तर चला आपण आतमध्ये जाऊया, तिकीट काढूया आपण. तर मंडे आलो रेल्वे स्टेशनला आणि आता वाजले दीड. आपली ट्रेन दोनशे आहे, ऑन टाईम दाखवते इंडिकेटरला, बघूया आता. आणि समोर आता दोन नंबरला लागले वास्को मुझफ्फरनगर, काय मुझफ्फर. इथे आपली एक नंबरला ट्रेन येईल. जवळजवळ पावसाचं वातावरण दिसते आज, बघूया. गरम पण तितकंच खूप होतं आहे आणि गर्दी पण तशी नाही दिसत आज. अजून अर्धा तास बाकी आहे, गर्दी होईल बहुतेक. हा ओव्हरऑल आहे चिपळूण स्टेशन नजारा. आले एक आत्ता मुंबईवरून येणारी सी एस टीवरून, म्हणजेच जाणार आहे मडगावला. हॉलिडे स्पेशल आहे गाडी. पण आले एक नंबरला आले. आता ही जाईल, त्यानंतर मला वाटतं या आपल्या प्लॅटफॉर्मलाच येईल आपली सावंतवाडी दिवा एक्सप्रेस. ही आहे हॉलिडे स्पेशल.
आत्ता वाजले रात्रीचे नऊ आणि आपली ट्रेन बरोबर पावणे आठला एक दातिवलीला आली, म्हणजे साडेसातला दातिवलीला ऑन टाईम होती आज. पाच मिनटं थोडी क्रॉसिंग थांबली, पटकन उतरलो मी, नाहीतर आपल्या दिव्यावरून परत इकडे मागे झालं असतं. तर एकंदरीत आपला प्रवास खूप छान झाला. थोडी गर्दी होती खाली म्हणून मी जाणून डायरेक्ट वरती बसलो आणि मस्त झोपून आलो आज. तर गर्दी म्हणायला म्हटलं तर कारण की आता शाळा वगैरे चालू आहेत मुलांची, त्यामुळे थोडी गर्दी होती ट्रेनला आज. बाकी एकंदरीत प्रवास आपला खूप छान झाला. तर आपला ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओ मी या ठिकाणी एंड करतो. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद, टेक केअर.